चांदवड तालुक्यातील सोग्रस मालसाने फाट्यालगत सोग्रस गावाजवळ NH 3 हायवेवरती बस व पिकअपमध्ये अपघात. नाशिककडून चांदवडच्या दिशेने जात असलेली पिकअप क्रमांक MH 15 HH 6984 ही चांदवडच्या दिशेने जात असताना स्पीड ब्रेकरवरती स्पीड कमी करत असताना पाठीमागून येणाऱ्या बस ड्रायव्हरचा त्याकडे लक्ष नसल्या कारणाने सदरील बस क्रमांक MH 20 GC 2315 ही नाशिक धुळे नाशिक बस समोरील पिकअप गाडी जोरदार धडक. सदरील अपघातात सुदैवाने जीवितहानी झाली नाही, परंतु बस ड्रायव्हरचा बेशिस्तपणा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला असून उपस्थितांनी रोष व्यक्त केला आहे. सध्या बसमध्ये अनेक अपघात घडत असताना बसचा ओव्हरस्पीड, ड्रायव्हरचा ॲडव्हान्सपणा या गोष्टीला जबाबदार या घटनेला दिसत असून प्रशासनाने यावर लक्ष देणे आता गरजेचे ठरणार आहे. सदरील अपघाताबाबत आता वडनेर भैरव पोलीस स्टेशन तपास करत आहे. वडनेर भैरव पोलीस या ठिकाणी उपस्थित दाखल सदरील गाड्या रस्त्याच्या साईडला घेऊन आता पुढील कारवाई चालू आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विभागीय संपादक राम बोरसे, चांदवड.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.